मित्रांनो, आपल्या पाठीमागे दिसतोय आत्ता महाराष्ट्रभर ज्या बैलानं नाव केलेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगर असेल किंवा नाशिक असेल, चाळीसगाव असेल, या भागातली बैल, त्यातला हा एक स्टार, घराघरात नाव पोचलेलं आहे आणि शाकीर ड्रायव्हर आहे ते आज एवढ्या लांबून येऊन इथं महाराष्ट्रभर नाव, काय आज सांगचाल?
काय नाही, आता आनंद आहे. एवढं मोठं नाव झालं म्हणजे खूप ज्या भागात जाईन त्या भागात चर्चा होती. कुठं पण जाऊ द्या, सगळेजण ओळखते. कारण तिथं ते माणसं नाव काढते, वेगळंच मनात आनंद वाटतं. लय मोठं नाव झालं आपलं असं चांगलं वाटतं.
आता तुमच्या दावणीला बरीच वासरं घडतात. आता ह्या घाटावलं काय माहिती आहे का विषय, बरीच मुलं नाद करतात, पण अशी जी तुमच्या भागातली जी बैलं पाहतात किंवा वासरं पाहतात तशी वासरं पळत नाहीत असा समज आहे सगळ्यांचा. काय नक्की करता?
काय नाही, आपण जे ना संयमना वासरू शिकतो, लई गडबड करत नाही, लगेच दाट हाणत नाही, <clears throat> वासराच्या रुटीनना रेशल ते फेरे घेतो. हा.
वासरू बघताना शाकीरभाई, आता खरेदी करायचे वासरू तुमच्या नजरेनं काय त्यात बघता की तुमच्या नजरेतनं ह्या गोष्टी वासरात बघितल्या पाहिजेत?
आता सगळ्याची ज्याची ज्याची पारख वेगळी राहते. कोणाची कशी राहते पद्धत घ्यायची, कोणाची कशी राहते, ज्याच्या त्याच्या हिशोबाने घेतो कोणी पण. आता आपण बी घेतो सगळेच नाही का सक्सेस, त्याच्यातले पण 2-4 फेल जाते, 2-3 निघते सक्सेस. कारण आपण घ्यायच टायमाला एकच वासरावर राहत नाही. कारण आता बी 10-12 वासर आहे, 10-12 मधला एकंदर तरी <clears throat> एक नंबरातला निघणार. हा, हे हिशोबाने ठेवतो आपण बी. चांगले चांगले वासर आहे पुरेच. हा.
मग त्यात काय 2-3 गुण बघता की हे हे जर गुण वासरात असलं तर ह्या चिमण्यागत वासरू घडणार?
कारण गरम पाहिजे, पॉवर पाहिजे वासरात, बैलाची कात नरम पाहिजे, बारीक पाहिजे, म्हणजे पतली कातडी पाहिजे. हे अशा सगळ्या गोष्टी बघून शेपूट ते पाय चारी पायाला <clears throat> foundation सारखं एकदम व्यवस्थित पाहिजे बैलाचं, ते 100% पळणार.
ड्रायव्हर, काय माहित आहे का, आता महाराष्ट्रभर नाव करण्यासाठी बरीच लोक वायदी देत असतात किंवा बऱ्याच पैसा खर्च करत असतात.
हो.
आज तुमचं नाव आहे ना एकदम लवकर वर गेलेलं आहे.
हो.
कारण नावासाठी बरेच पिढ्या जातात पण नाव होत नाही, पण तुमचं आज नाव एका वर्षात नाव झाले सगळीकडे.
हो हो, चौकड झालं वर्षातनी, <clears throat> हे 4-6 महिन्यातच झालं एवढं नाव. वर्ष नाही झालं पुरं.
आता ज्यावेळेस सुरुवातीला इकडं घाटावर आलेला त्यावेळेस बरीच आव्हानं स्वीकारली असतील, ह्या गोष्टीची तोंड दिलं असेल, त्यावेळेस आता इथपर्यंत आलाय.
हो हो, आता सगळेच आपण संयमना खेळतो, असं काही लई गडबड करत नाही. कुठं बैल नाही पळाला तिथं लई गडबड करत नाही, <clears throat> त्याला गॅपवरच पळितो. हा, त्याच्या हिशोबानं सगळं करतो.
आणि त्याचं मला एक मित्रांनो वैशिष्ट्य जाणवले, बघण्यात आले, नंबर टाकत नाही तुम्ही त्याच्यावर. फायनलचा एफ किंवा गटाला पास झालेला पण नंबर नाही.
कारण त्याला जे नाही बघा आता जो बी ठेवले ना ते कातडी येऊन जात त्याची. अंगाला बैल अजिबात हात लावू देत नाही. आम्ही पहिले एक दोन मैदानास नंबर टाकला होता, पण धूत देत नव्हता त्या साईडला बैल, अजिबात पाणी टाकू देत नव्हता, हात फिरू देत नव्हता. मग तेव्हापासून आम्ही निर्णय घेतला, आकडा टाकतच नाही पण नंबर बैलाच्यावर. हा आकडा म्हणजे तो कलर चुकीचा आहे बैलाच्या अंगावर, कारण <clears throat> थोडा अंगात पण जिरतो तो कलर. हा शिंगाचा कलर आहे तो, अंगावर लावणं चुकीचं आहे ते, त्याच्यामुळे नाही टाकत आपण.
आता बऱ्याच जणांची धारणा आहे की चिमण्या एवढा का पळतोय, नक्की काय रहस्य काय?
कारण तो लहानपणापासून पहिल्यापासूनच पळतो आणि जेव्हापासून पळायला लागला तेव्हापासून एक नम्रताच आहे. शिकाणमध्ये बी भरपूर पळायला बैल. हा.
आता ज्यावेळेस सेकंदात पळत होता, आता घाटाचा इकडचा तीन फेऱ्यातला खेळ वेगळा, सेकंदातला खेळ वेगळा वाटलेला का ज्यावेळेस इकडं उतरू येईन वासरू त्यावेळेस महाराष्ट्रभर चर्चा होईल किंवा 100% नंबरात राहणार?
एवढी अपेक्षा नव्हती एवढं नाव करीन बुवा, कारण 100% आपल्याला विश्वास होताच बैल तिकडं पण चांगलंच पळणार. तिकडं जसं पळत होता त्या हिशोबानं बैलां त्याच्यापेक्षा डबल नाव केलं इकडं. आमच्या खेळापेक्षा इकडं डबल टेबल नाव झालं.
आता घरी किती वाजता आहेत दावणीला?
घरी एक 10-12 वासर आहे. आता भावाचे आपले चौघ भावाचे मिळून तसे पुरे 20 एक वासर असतील.
मित्रांनो बघा, 20 वासरं सांगितली त्यांनी भावाभावांची. म्हणजे बैल एक असा एकच बैल घडत नसतो, त्यासाठी भरपूर कष्ट, बरेच वासरांची खरेदी करायला लागते. 20 वासरं दावणीला भावाभावांची, त्यावेळेस असा चिमण्या राजा सम्राट सारखी बैल तयार झाली.
हो हो, कारण आपण गेल्या वर्षी बी बरेच वासरं होते. हा, त्याच्यातले मग आता हे 3 निघले. हा.
म्हणजे सगळ्याच वासरांना यश येईल किंवा महाराष्ट्रभर नाव येईल असं नाही.
नाही नाही, सगळ्याला नाही भेटू शकत या साथ. त्याच्यातलं 100 मधलं एक दोनच पळणारे निघते, सगळेच नाही निघत. एक नंबरात पळणारे पळते, असं काही नाही का सगळेच फेल जात नाही, कोणताच फेल जात नाही. पण कोणी समजा 2 नंबरात पळन, कोणी 3 नंबरात पळन, असे कमी जादा रेंजला बैल पळते. हा.
त्याचं शरीर वैशिष्ट्य काय सांगचाल? कारण त्याकडे बघितलं ना आतापर्यंत मी बघितलेला सगळ्यात वेगळा बैल आहे.
हा, कारण <clears throat> त्याचं वेगळंच आहे सगळं चालणं, ते पळ बी वेगळं, एकदम आल्हाद पळतो बैल, इजी पळतो. असं पळताना लई वाटत नाही, एकदम आधार पळतो बैल. हा.
शाकीर भाई, एका दाव्यावर बांधण्याचं कारण काय?
कारण मारत नाही त्यांनी काही, एकदा दाव्यावर असला तर बैल मोकळा राहतो, लय असं जकडून राहत नाही बैल. त्या हिशोबाने आम्ही एकाच दाव्यावर ठेवतो बैल जास्त करून.
तुम्हाला कधी वायदी मागितली नसेल कारण बैल त्या स्पीडचे आहेत.
हो, आता वायदी कोणीच मागणार नाही, शेवटी एक नंबरात हे सगळे तिन्ही पण नंदी कोणीच वायदी मागत नाही.
ज्यावेळेस
वायदीवर आपण खेळतच नाही, पहिला मुद्दा. आपण बैलावरच कष्ट घेतो. मग त्याच्यावर आपलं जेवढं कष्ट आहे तेवढं बैल आपल्याला कुठं 2 रुपये जाऊ देत नाही. 2 रुपये घरातच आणते आपले बैल. आपण जेवढं कष्ट करतो त्याच्यावर तेवढं.
आता ज्यावेळेस मित्रांनो बैल पळत असतो, महाराष्ट्रभर चर्चा असते. ज्यावेळेस बैलाचं नाव नसतं आणि ज्यावेळेस नाव होतं त्यावेळेस काय बदल जाणवतो?
कारण नाव झाल्यावर <clears throat> सगळेच पायऱ्याला त्याला मागं लागते. याच्या दोघर बैल उजाडत नसला तर आपण पण चिमण्या तिकडं आपल्या तिकडं शिकणला एक नंबरात पळत होता. राजा सम्राट बी पळत होते तिकडं. 2-4 रनाला मागितलं आपण बैल, पण सगळे सम्राट राजाच मागत होते. मी म्हणलं तो पण नंदी आपला एक नंबरातला आहे, टॉपला आहे आणि राजा सम्राटपेक्षा जास्तच नाव करणार तो इकडं आल्यावरती. कारण मी ह्या हिशोबाने विचारलं सगळ्याला का बा आपल्याला आपले हे नंदी तर पळू राहिले एक नंबराला, याला देते का? न बघता बैल देता का कोणी? नाही दिलं तर कोणीच. आपण जेव्हा सम्राटमध्ये पाहिला सगळ्यालाच अचानक हे झाली तिकडं नाशिकच्या भागात, ह्यो बैल कस काय पळन सम्राटमध्ये? आणि तिन्ही फेरी अंतरनं एक नंबर केलं तर त्यानं.
आता काय होतं, या बैल जर पळाला तर मालकाचा अहंकार वाढतोय का?
हो, आता मग वाढतच शेवटी. बैल पळाल्यावरच सगळं इज्जत येते, सगळेच मानपान देते. हो.
काय होतंय, बैल पळाला की माणूस हवेत जातो, खरंच हवेत गेलं पाहिजे का?
नाही नाही, हवेत जाणं हे चुकीचं आहे. आपलं बैल पळायला कोणाला पण दोन शब्द प्रेमानं बोलायला पाहिजे आपण. कोणी पण सगळे पायऱ्याला त्याला मागते, व्यवस्थित त्याला पण उत्तर द्यायला पाहिजे त्या गोष्टीची. काही चुकीचं नाही होऊ द्यायचं आपल्याकडून. सगळेजण आपल्यावरती प्रेम करते, त्याला बी आपण <clears throat> दोन शब्द प्रेमानं बोलले त्याच्या मनात बी आपल्यासाठी काहीतरी चांगलंच वाटतं. त्याच्या मनातून आपल्यासाठी काही खराब निघलं तर काहीतरी त्याचं पण बददुआ लागतेच आपल्याला.
ह्या चिमण्याचा आता पैरं मला वाटतं वेटिंगला असतील.
हो हो, आता बरेच जण वेटिंगला राहते. आता आम्ही सगळ्याला आता दम्मा दम्मा एक एकला देणार.
शाकीरभाई, ज्यावेळेस ह्याचा पायरा करायचा असतो त्यावेळेस पुढच्या बैलात काय बघता? कारण ह्याला भरपूर वाऱ्यागत गती आहे.
कारण आपण बी पायरा कराच टायमाला बी त्याला चांगलाच बैल घालतो, शिस्तीच पाळणारा, हा खेळावर पळणारा, या हिशोबानंच आपण पायरे करतो त्याला. असं कोणते पण बैल घालत नाही. हा, एक पाऊल माग असू द्या पण शिस्तीचेच बैल लावतो त्याला, पब्लिकनं पळणार आहे ते.
मित्रांनो, ज्यावेळेस हा चिमण्या कुणाला माहीत नव्हता, आटपाडीमध्ये पळालेला, त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला कळालं की चिमण्या हे वासरू त्या भागातलं आहे आणि ती वासरू इथं नाव करणार आहे. त्या एका मैदानातच ह्या बैलाचं भविष्य कळालं की हा बैल महाराष्ट्रभर पोचणार.
हो हो, आम्हाला याच्या दोघांवर माहीतच होता, कारण ह्यो लय नाव करणार आपला. हा, त्या हिशोबानं पण आपण एवढ्या पैशाला घेतला होता बैल. पहिला बैल आपण जास्त रुपयाला गेले. हा.
आता वेग जास्त स्पीडचा बैल म्हणलं की बरेच मालक म्हणतात की स्पीडच्या बैलाला पण अडचण येतात पायऱ्याच्या.
हा, राहतेच अडचण शेवटी काही ना काही, पण त्यो अशी अडचण येऊच देत नाही आम्हाला. कारण ह्या मैदानात नाही दुसऱ्या मैदानात काहीतरी वेगळंच इतिहास घडितो. हा, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही.
मित्रांनो, चिमण्याने यश तर भरपूर बघितलंय, पण ज्यावेळेस अपयश होतं त्यावेळेस ड्रायव्हरांना विचारूया. आता त्याची गाडी तशी मार खात नाही, पण ज्यावेळेस तासात जाती, फॉल होती गाडी, त्यावेळेस ड्रायव्हर वाटतं काय अभ्यास करतं की बाबा ह्या गोष्टी आपल्या चुकल्यात?
काहीतरी आपल्याला कुठं चुकल्या त्या गोष्टीचा आपण डबल त्या मैदानात पुढच्या मैदानात हे दुरुस्त करू बा. सगळ्या चुकी आपण पुढच्या मैदानात सुधरून जातो. हा, जे बी चुकी झाल्या, सुट्टी मेकर कोण झाली, काही आपल्याकडून झाली, कुठं काय पब्लिक होती आडवी, ते साईडला करायला पाहिजे. हे सगळ्या गोष्टीचा अनुभव येतोच. काही नसल्यावरती काहीतरी शिकायलाच भेटतो त्याच्यात.
त्याच्या गाडीवर बसल्यावर कधी असं वाटलंय का की सगळ्या टॉपच्या गाड्यात भीती वाटली?
नाही, आजतापर्यंत काहीच भीती वाटली नाही आणि तसं भीतीचं काही विषय नाही. शेवटी नंदी पाळणारे राहते प्रत्येकाचे, जसा पळाला तो नंबर करीन. हा, असं भीतीचा काही विषय नाही त्याच्यात. जे पळाला ते <clears throat> लागणारच गाडी.
मित्रांनो, त्याकडे जर बघितलं तर शरीर बघितलं त्याचं तर जिथले तिथं बांध आहे आणि कायम एका दाव्यावर असतो. ज्यावेळेस आपण एका दाव्यावर बैल बांधत असतो तर तिकडं गोट्यावर काय पाहण्यासाठी काय वेगळं होतं का की बाबा मोकळा बांधला तर बैल जास्त पळू शकतो किंवा त्याला?
तसं काही नाही, बैल जेवढा मोकळा असला तेवढा फ्रेश राहतो, मस्त व्यवस्थित बैल बसतो. दोन्ही कासऱ्यांचे शेवटी आता मारणारा बैल असला त्याला दोन कासरे लावूनच पडते. त्यावर तो काही मारत नाही घरात बी कोणाला, असं अजिबात त्याच्यापेक्षा तकलीफ नाही आम्हाला. त्याच्यामुळे एकच कासऱ्याला राहतो तो. हा, आणि आपल्यापाशी जे बी नंदी असले आपण जीव लावतो, जे मारणारा बी असला आपल्याला मारत नाही. हा,
काय वैशिष्ट्य असेल तुमच्या इकडची बैल तुम्हाला मारत नाही कायम एका कासऱ्यावर?
कारण आपण सांभाळणी, आपण जे आहे ना शेवटी जेवढं त्याला जीव लावलं तेवढं पण त्याला पण कळतं. असं नाही एवढं ते फक्त त्याला बोलल्या जात नाही, त्याला पण आपल्यासाठी सगळं कळतं. हा,
ज्यावेळेस हार होती त्यावेळेस काय शिकाय मिळतं?
हार होते आता सगळ्याच गोष्टी शिकायला मिळत्या, काय काय होतं काय काय नाही, या गोष्टीचा अनुभव येतात. आता प्रत्येक गोष्टी बोलायच्या राहत नाही, पण येत्या काढून ठेवायच्या त्या गोष्टी डबल दुरुस्त करायच्या. हा,
आता पळायचा बैल म्हणलं की खर्च पण भरपूर आहे त्याला. सगळ्याच बैलांच्यावर तुमची एक बाईट व्हायरल झाली, सगळ्याच बैलांच्यावर खर्च करत नाही, असं का?
खर्च करतोस असं काही नाही, जे एक नंबरातला आहे त्याचा खर्च जास्तच राहतो. आता बाकी वासरं मिसरं त्याला मापाचाच राहतो खर्च. खर्च सगळ्याच बैलाला आहे असं काही नाही, खर्च नाही आहे. बिना खर्चाची कोणत्याच बैलाच तब्येत बनवू शकत नाही. हा, खर्च सगळ्याच बैलावरती राहतो, पण शेवटी जे पाळणार आहे त्याला <clears throat> जास्तच खर्च राहतो.
त्याचं कुठलं मैदान असं वाटलेलं की चिमण्या ह्या मैदानात पळायला मन जिंकलं तुमचं पण त्यानं?
कारण काशेगावला आपला अमित शेटचा आणि आमचा पायरा झालता. फक्त मनात एवढीच अपेक्षा होती बुवा अमित शेटना पण पायरा झालेला आहे, त्याचा पण वर्ल्डाच नाव आहे. आणि गेल्या मैदानात शंभूनं पण तिथं एक नंबर केलता. शेटचं म्हणणं होतं बाबा आपण इथं फायनलला राहायला पाहिजे. तिथंच मनात अशी धाकधूक होती का बैल आपले इथं फायनलला गाडीच राहायला पाहिजे. आणि तिथं बैलांना सगळं जिंकून दिलं आपल्याला. म्हणजे <clears throat> जे गोष्टी आपल्या मनात होत्या ते पुऱ्या आपण फायनलसाठी लढत होतो तिथं त्याने एक नंबर करून दिला आपल्याला.
आता प्रेक्षकांची भरपूर इच्छा आहे की राजा सम्राट ही गाडी पुन्हा एकदा दिसली पाहिजे, दिसेल का?
लवकरच दिसणार बैल पळताना. हा.
ती जोडी फोडल्यानंतर काय ड्रायव्हर जाणवला का हो?
आता बरेच जणांचे पायऱ्यासाठी फोन येत होते. मी सगळ्याला सांगत होतो गाडी एकदा फुटली ना तर मार खाणारच गाडी. पण प्रत्येक जण म्हणत होते नाही काहीच नाही होत असं तसं. मग आता मी लय लवकर बी गाडी फोडली नाही, टाइमच लागला गाडी फुटायला, पण तरी गाडी फुटल्यावर नाद झालाच आमचा. हा, ज्या आता गाडी फुटल्यावर आता जे <clears throat> वन्नीस बीस झाले बैल तसे एक नंबरातले पैरे नाही होत. आणि ज्या रोजी गाडी पळायला लागल एक नंबरात ती गाडी फुटणार नाही. जवळ लोक मार खात नाही तवर लोक नाही फुटणार गाडी.
काय अनुभव आला त्या गोष्टीला बघून?
अनुभव याच्या अगोदर पण होतच आपल्या शिकणच्या मैदानापासून. ह्या गोष्टीचा अनुभव आपल्याला पहिल्यापासूनच आहे. कारण आपण आज नाही बैलगाडी क्षेत्रात लय दिवसा नाही, पुरा अभ्यास आहे आपल्याला याच्यातला. कारण गाडी फुटल्यावर गडबड होतीच. हा, प्रत्येक बैलाच गळ्यात वेगळं वेगळं पळणं याच्यात बदल आहेच.
ड्रायव्हर ह्याचं कमी दिवसात जास्त फायनल झालं असेल, किती झालं?
आता भरपूर फायनल झाल्या त्याच्या, बऱ्याच फायनल आहे आता आमच्या शिकाणच्या ते आता त्याचा एवढा हिशोब नाही, पण बऱ्याच फायनल आहे बैलाच्या. हो.
आता इथनं पुढचं कसं नियोजन आणि कसा अभ्यास करायचा, कारण घरची गाडी पळवायची?
घरचेच आता आहेच अनुभव, जे आहे मनात ते ठेवायचं आणि करून दावायचं. हा.
मित्रांनो, आपण शुभेच्छा ड्रायव्हरांना की राजा सम्राट पण दिसतील एकत्र आणि चिमण्या तर कायमच त्यांचं नाव करतोय. धन्यवाद.